झालोय आपण चोराडे येथे श्वान शर्यत नियोजन चाललेलं आहे. तर आयोजक आहेत, बघूया आपण कसं काय नियोजन केलंय. नमस्कार दादा.
नमस्कार.
श्वान शर्यत ठेवलंय, कशाबद्दल ठेवलेलं आहे?
सुप्रसिद्ध काढणी मेकर सोन्या चव्हाण त्याच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं ठेवलं.
ठेवलं. नियोजन कसं असणार आहे? प्रवेश फीचं काय?
विना प्रवेश फी मैदान घेतले आहे की सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप आहे, पहिल्यांदा 11,000 आहे. बाकीचं मग खाली खाली 25 पर्यंत बक्षीस आहे.
25 लावले आम्ही. विना प्रवेश फीस आहे, कारण की सोन्या चव्हाण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काढणे मेकर म्हणून गाजला होता. काही काळात त्याचं दुःखद निधन झालं. आज त्याचे उद्या फुलं आहेत. 12 वाजता फुलं होतील आणि मैदान प्रारंभ होईल 12 वाजता, 12च्या पुढे.
हा, म्हणजे 23 तारखेला 1 वाजता मैदान चालू होईल.
1 वाजेपर्यंत चालू होईल.
हां, पुढचं नियोजन कसं असणार आहे? तर येण्यासाठी कसं सांगचाल म्हणजे त्या
मार्ग जे येण्याचा मार्ग आहे ते पूर्ण श्वानक्षेत्राच्या नियमाप्रमाणे जसं सांगितलं जाईल तसं बाण वगैरे धावले जातील रस्त्यावर. त्या मार्गाने जास्तीत जास्त श्वान मालकांनी ह्याची नोंद घ्यावी की बिना प्रवेश फी आहे आणि जास्तीत जास्त श्वान यावे ते हे जी कळकळीची विनंती.
त्यांच्यासाठी नियम काय असणार आहेत?
नियम असं काही नाही, फक्त नियम एक जास्तीत जास्त नोंद व्हावी एवढं. नियम वगैरे अटी काही नाही की असं की बाबा नियम अटी आहेत वगैरे काही नाही.
विना प्रवेश आहे त्याच्यामुळे नियम काय त्यांचा असतील, ती श्वानप्रेमींचं काय असतील, त्यांच्या संघटनेचं काय असतील.
ते जे संघटनेचा जो नियम असेल तो त्या नियमानुसार आपलं श्वान शर्यत होणार, पण जास्त जे आहेत ते नियम काही नाही.
ते आहे.
तर मित्रांनो बघा, श्वान शर्यत मोफत प्रवेश, बिना प्रवेश फीच आहे आणि येण्यासाठी मार्ग तुम्हाला मासुरनं चोराड रोड, तर तुम्ही बघू शकताय रस्त्याच्या कडेलाच आहे आणि इथनं एक 400 फूटवरच इथं पेट्रोल पंप आहे.
तिथलं काही नाही ते. चोराडे फाट्या.
चोराडे फाट्यापासून इथनं एक अर्धा किलोमीटरवरच मैदान आहे. नियोजन चाललंय, तुम्ही बघू शकता मित्रांनो. तरी सर्व श्वानप्रेमी तसेच लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि तुमचा नंबर सांगा.
नंबरची काही ही नाही आहे, पण डायरेक्ट आपल्या ह्याच्या जाहिरात पडलेली आहे, जाहिराती आहे सगळं.
तर मित्रांनो नोंद करून घ्या जास्तीत जास्त आणि आयोजकांना सहकार्य करा. तर मित्रांनो बघू शकताय नियोजन चाललंय श्वान शर्यतीचं आणि मैदानात तयारी चालली आहे. तुम्ही बघू शकताय मैदान तयार करायचं चाललंय.